काही दिवसांपूर्वीच आपल्या देशात एक दुर्दैवी घटना घडली. एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला. जवळपास दोनशे सत्तरपेक्षा जास्ती लोकांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. एअर इंडियानं निधन झालेल्या वारसांना एक कोटी रुपये देण्याची घोषणा केली होती, कारण एअर इंडियानं सुद्धा चार हजार कोटींचा विमा केला होता आणि इन्शुरन्स कंपनीसुद्धा इन्शुरन्स करते, पण तुम्ही आणि आम्ही का करत नाही? दरवर्षी भारतात एक लाख अडुसष्ट हजार लोकांचा मृत्यू रस्ते अपघातानं होतो. महिन्याला चारशे सत्तर लोकांना अपघातात जीव गमवावा लागतोय. त्यांना कोण देणार एक कोटी? तुम्ही कधी विचार केलाय? पण इन्शुरन्स ही अशी गोष्ट आहे की जेव्हा तुम्हाला गरज नसते तेव्हा तो घेतला गेला पाहिजे, कारण जेव्हा तुम्हाला गरज वाटेल तेव्हा कोणतीच विमा कंपनी तुम्हाला तो देणार नाही. म्हणूनच आजच तुमचा पुरेसा इन्शुरन्स करा आणि आपल्या परिवाराला सुरक्षित करा. समजून घ्या, जबाबदार बना आणि फॉलो करा Family First Rahul Kulkarni या इन्स्टाच्या पेजला आणि यूट्यूब चॅनेलवर सबस्क्राईब करा.